नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. इंदोरी गावातील मुख्य रस्त्याच्या कामाचे मागील महिन्यात भूमिपूजन पार पडले. कामाला सुरुवातही झाली. अनेक वर्षानंतर खड्ड्यात हरवलेला रस्ता दुरुस्त होणार या कल्पनेने गावकरी सुखावले. पण या रस्त्याच्या कामाला ब्रेक लागला तो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या चिखली येथे पाणी घेऊन जाणाऱ्या पाईपलाईनच्या कामाचा. ह्या पाईपलाईनच्या कामामुळे रस्त्याचे काम थांबवावे लागले. त्यासोबतच ग्रामपंचायतीतर्फे सुरू असलेल्या गटाराच्या कामाचा परिणामही रस्त्याच्या कामावर झाला आहे. याआधी अनेक वर्ष येथील नागरिक रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे त्रस्त होते आणि आता जागोजागी खोदकाम, रस्त्यावर पडलेली खडी यामुळे त्रस्त झालेले आहेत. इंदोरी गावातील हा मुख्य रस्ता व या रस्त्यालगत असणारी बाजारपेठ यामुळे या रस्त्यावर नेहमी वर्दळ असते. ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी यांना या रस्त्याने प्रवास करणे अवघड झाले आहे. रस्त्यावर पसरवून ठेवलेल्या खडीमुळे दुचाकी स्लिप होण्याचा धोका संभवतो. पावसाळा तोंडावर आला आहे आणि त्यात अर्धवट झालेले हे रस्त्याचे काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. ह्या रस्त्याच्या कामामुळे उडणारी धूळ व वाहतुकीस होणारा अडथळा यामुळे येथील व्यापारी वर्ग सुद्धा त्रासलेला आहे. पावसाळ्यापूर्वी रस्त्याचे काम होणार का असा प्रश्न ग्रामस्थांना सतावत आहे. या कामासंदर्भात आमचे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसोबत बोलणं झालं आहे व येत्या 4 ते 5 दिवसात पाईपलाईनचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांच्यामार्फत देण्यात आले आहे. तसेच ग्रामपंचायतीनेही गटाराचे काम येत्या 4-5 दिवसात संपवणार असल्याचे सांगितले आहे व आम्हाला रस्त्याचे काम पूर्ण करण्यासाठी 4 दिवसाचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे येत्या 4 ते 5 दिवसात पाईपलाईन व गटाराचे काम पूर्ण होताच पुढील 4 दिवसात रस्त्याचे काम पूर्ण होईल अशी प्रतिक्रिया आकाश पोळ, सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, इंदोरी यांनी दिली आहे. अनेक वर्षानंतर रस्त्याचे काम सुरू झाल्याचा आनंद आहे, पण गेले महिनाभर रस्ता, गटर, पाईपलाईनच्या कामामुळे जे काही खोदकाम झाले आहे त्यामुळे आमच्या व्यापारावर परिणाम झाला आहे. सतत उडणाऱ्या धुळीमुळे अनेक हॉटेल व्यावसायिकही त्रस्त आहेत. तरी प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी ही कामे मार्गी लावावीत अशी विनंती संतोष मुनोत, व्यापारी यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.